नमस्कार शेतकरी बंधूंनो, मित्रो, आज तुमच्यासाठी मी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. आज आपण बघणार आहेत की सध्या जे सोलार पंप वाटप चालू आहे ते कशा प्रकारे चालू आहे आणि कोणत्या स्कीम थ्रू चालू आहे. तर मित्रो, आजचा व्हिडिओ खास होणार आहे. बऱ्याच लोकांना माहीत नाही आहे की कशा प्रकारे सोलार पंप भेटणार आहे. त्यासाठी सर्वप्रथम आपली ही नोटिफिकेशन वाचून घ्या. अरे कुसुममध्ये बऱ्याच लोकांनी ऑनलाईन केलेले आहे आणि काही लोक कुसुमसाठी धडपड करत आहेत. कुसुममध्ये बऱ्याच फेक साईट आहेत, तर त्या साईटपासून जरा बचावा म्हणून इथं माहिती दिलेली आहे. तर मित्र, बऱ्याच लोकांना माहिती आहे की काही वर्षापूर्वी मुख्यमंत्री सोलार योजना चालू झाली होती. त्यामध्ये बरेच लोक फसलेले आहेत आणि काही लोकांना तिथं सोलार पंप भेटलेला आहे. तर मित्र, त्यानंतर कुसुम योजना सुरू झाली. त्या योजनेमध्ये पण बऱ्याच लोकांनी अर्ज केले, बऱ्याच लोकांना त्याचा लाभ भेटलेला आहे. बरेच लोक अजून बी प्रत्यक्ष यादीमध्ये आहेत. तर मित्र, त्यानंतर अजून एक आत्ता लेटेस्ट न्यूज आहे. गव्हर्नमेंटनी एक नवीन GR काढला आहे. त्यामध्ये असं दिलेलं आहे की ज्या कंझ्युमर नंबर टाकल्यानंतर आपल्याला ती सगळी माहिती त्या फॉर्मवर दिसेल आणि ते फॉर्म पूर्ण भरल्यानंतर आपल्याला एक नंबर भेटेल आणि एक पासवर्ड भेटेल. <clears throat> जसं की कुसुममध्ये आपण बघतो की आपल्याला MK number भेटत होतं, आता इथं MS number भेटेल आपल्याला. MK number आणि MS number. तर MS number भेटल्यानंतर आपण सेम कुसुममध्ये जसं लॉगिन करतो तसं इथं MS number टाकून लॉगिन करायचं आहे. त्यासाठी पण वेगळी लिंक आहे. तर त्या तिन्ही लिंक तुम्हाला मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. तर तिथं गेल्यावर तुम्ही वन बाय वन एक एक लिंक ओपन करून फॉर्म भरू शकता. आणि सेम फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला किती HPचं पंप लागते ते सिलेक्ट करायचं. आणि त्यानंतर खाली आपण जसं कुसुममध्ये फॉर्म भरला होता की 7/12, आपलं जे बाकीचे डॉक्युमेंट आहे, आधार कार्ड आहे, पासबुक आहे, हे सगळं पासपोर्ट फोटो, हे सगळं आपल्याला अपलोड करायचं आहे. त्यानंतर जर विहीर समायिक असेल किंवा शेती समायिक असेल त्यासाठी आपल्याला एक संमतीपत्र म्हणा किंवा NOC म्हणा ते लागेल. तर मित्र, ते तुम्हाला खाली मी लिंक दाखवतो, लिंक देतो आहे, तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन बघू शकता आणि त्यामध्ये डिटेल माहिती भरून तुम्ही सोलार पंपासाठी अप्लाय करू शकता. तर मित्र, ही लेटेस्ट न्यूज आहे. बऱ्याच लोकांना या न्यूजची माहिती नाही आहे. बरेच शेतकऱ्यांचे मला फोन पण आले आपा की ती लिंक पाठवत. मी बऱ्याच लोकांना लिंक पण पाठवलेली आहे. तर मी आता खाली आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक टाकून देतो आहे. तुम्ही ते डिस्क्रिप्शन ओपन करून तिथे तुम्ही लिंकवर जाऊन ते फॉर्म भरू शकता. जर प्रत्येक लिंकवर जाऊन तुम्हाला फॉर्म कसा भरायला सांगायचा असेल तर प्लीज मला खाली कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला दुसरा व्हिडिओ प्रोव्हाइड करून टाकेल. माहिती आपल्याला या व्हिडिओमध्ये द्यायची होती. तर तुम्ही अवश्य आपल्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन ते फॉर्म भरून टाका. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा आणि शेतकरी बंधूमध्ये शेअर करायची विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.